चंदगडमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागावर शिवसेनेचा हल्लाबोल. बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची दुरवस्था, अपघातानंतर शिवसेनेचा संताप. कारवाई न झाल्यास कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा शिवसेनेचा इशारा.
बेळगाव वेंगुर्ला महामार्गाची दुरवस्था, खड्ड्यांचं साम्राज्य आणि दुरुस्तीबाबत प्रशासनाची उदासीनता यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सार्वजनिक बांधकाम विभागाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. याबाबत दहा जून रोजी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चंदगड तालुका उपअभियंत्यांकडे लेखी निवेदन दिलं होतं. मात्र पंधरा दिवस उलटले तरी विभागानं कोणतीही ठोस पावलं उचललेली नाहीत. दोन दिवसांपूर्वी याच खराब रस्त्यावर झालेल्या अपघातानं नागरिकांच्या संतापात आणखी भर पडली आहे. शिवसेनेचे पदाधिकारी सोमवारी सार्वजनिक बांधकाम कार्यालयात गेले असता कार्यालयात केवळ एक लिपिक हजर असल्याचं दिसून आलं. विभागाचे अधिकारी साईट व्हिजिटच्या नावाखाली कार्यालयातून गायब होते आणि त्यांचे फोन देखील बंद होते. यामुळं शिवसेनेचे विक्रम मुतकेकर, सामाजिक कार्यकर्ते हेमंत देसाई, सकलेन नाईक, सुज्ञान दुधाळे, हर्षद ढेरे यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. दरम्यान उद्या संबंधित अधिकारी कार्यालयात उपस्थित न राहिल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला कायमस्वरूपी कुलूप लावण्याचा इशारा शिवसेनेनं दिलाय. जनतेच्या समस्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या आणि कामचुकार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. प्रशासनाच्या या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्यानं शिवसेनेनं हा प्रश्न अधिक तीव्र करण्याचा निर्धार केलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.